हॅलो, नमस्कार मंडळी, गुड इव्हिनिंग. हा आत्ताचा ब्लॉग मी संध्याकाळी चालू करते आहे. तर आम्ही आज मार्केटमध्ये आलो आहे आत्ताच आणि इकडे अशी ना मस्त स्टॉल लागला आहे. म्हणजे खूप दिवस झाले लागून, पण आम्ही गेलोच नव्हतो, म्हणून मग चेतन म्हणाला चला जाऊया म्हणून. तर आता आलो इकडे आणि इकडूनच आत्ता हे बघा आम्ही स्टार्ट करतोय सगळं बघायला. तर अशी चिनी मातीची ना मस्त अशी आकर्षक आणि सुबक छान अशी भांडी आली आहेत, खूपच मस्त. तर तुम्हाला आता दाखवते मी पुढे पुढे आम्ही जसं जाणार तसं तुम्हाला पण बघायला मिळेल नक्कीच. चेतन म्हणतोय की मला काय आतापासूनच घ्यायला चालू केलंस काय तू, <laughs> असं चेतन मला बोलतोय. पण मी म्हटलं नाही नाही, जरा रेट पण काढायला पाहिजेत ना, म्हणजे प्राईस काय आहे कशाची काय वगैरे असं. तसं आम्ही बघत बघत चाललो आहे हळूहळू. तर आधी इकडे असं कपडे वगैरे आहेत पहिल्यांदा स्टार्टिंगला, आणि पुढे जसं जाणार ना आतमध्ये तसं बघा तुम्हाला दिसतीलच छान अशी भांडी असतात. दरवर्षीच लागतात, पण ह्यावेळी आम्ही कसं थोडं उशिरा आलो आहे बघायला. आणि इकडे बघा मस्त सुंदर अशा बँगल्स वगैरे आहेत, जरा बघते मी, पण मला तेवढ्या काही नाही आवडत.
आता बघा काहीतरी भांडं बघायला आली आहे घेते म्हणून ना म्हणता. बघा इथे कसा बाजार भरतो तो आमच्या इथे, आठवड्यातून भरतो दोनदा. ममताचं रिॲक्शन बघा 180 ऐकून. मस्त भाव आहे ना इधर एकदम. <laughs> ममता 180 में ले ले चार जोडी.
पूर्ण असं काचेचं पाहिजे, पूर्ण ग्लासवालं.
ग्लास म्हणजे काय चहासाठी का?
नाही नाही नाही, चहासाठी नाही.
बघा किती मस्त असे भांड्यांचे इथे सेल लागले सेल. काय ठेवायला पाहिजे तुला काचेचं?
होय, तुला लागणार नाही.
ठीक आहे, पण कसं भांडावं असं मोठं वाला?
मला हे ठेवायला पाहिजे आपलं असं. ते नाही का मागे ठेवलं तुम्ही टीव्हीच्या बाजूला असं झाड.
हां हां हां, तसं हवं नाही का? इथे ते असे आहेत ना त्याच्यातले ना.
हा, ह्याच्यामध्येच बघते मला.
हे बघा अशी छान मस्त सुबक आणि चिनी मातीची बघा किती छान भांडी आहेत. मी बघत होते एक डिफ्युजर माझ्यासाठी, पण ते तेवढं काही खास मला नाही वाटलं म्हणून मी नाही घेतलं ते. आणि तो काही कमी पण करत नव्हता ना, फिक्स रेट होते. तर मग म्हटलं राहू दे आता नेक्स्ट टाईम बघू, म्हणून मग ते नाही घेतलं मी.
हे चालेल का? वेगळी डिझाईन वाटते.
नको, तसंच घेऊया, उभं वालं. घेऊया, घेऊया, घेऊया. हां.
हां, हे चालेल, हे चालेल.
मग इकडे बघा छान अशा फुलदाणी वगैरे होत्या ना, तर मग त्यातली एक घेतली आम्ही, आवडली म्हणून, थोडीफार चांगली वाटली त्यातलीच. तर मग ही घेणार होते ग्रीनवाली, पण ती नको एवढी पण काही खास नाही वाटली, म्हणून मग ती दुसरी घेतली मी. तर तुम्हाला मी दाखवेन उद्या किंवा परवा वगैरे अशी कोणती घेतली ते.
तर आम्ही पण एक सामान घेणार आहे. बघा इकडे सेल भरला आहे मंडळी.
हे बघा, मस्त असं सगळ्याच प्रकारचे होते स्टॉल तिकडे. बुक वगैरे सगळी पुस्तकं तुम्हाला पाहिजे असतील तर ती पण होती. त्यानंतर खाण्याच्या वस्तू सगळ्या होत्या. त्यानंतर परत घरची सगळी भांडी, सगळंच होतं तिकडे. पण फिरण्यासाठी पण तेवढं वेळ नाही मिळाला ना, मग आम्ही पटापट वगैरे सगळं बघितलं आणि मग निघालो, कारण घरी पण यायला उशीर होत होता, म्हणून नेमकं तेवढंच बघितलं. आणि इकडे बघा, आमचं भाव चालू आहे, कारण ते दादा कमी नव्हते करत, <laughs> तर बार्गेनिंग चालू आहे माझं त्याच्यासोबत. हे बघा.
हे बघा मंडळी, कपबशी कशी एवढीशी छोटीशी कपबशी.
कितने काय साईड साईड किती काय काय?
अरे हे भारी आहे बघ कसे बसले. मस्त मस्त डिझाईन आहेत मंडळी.
नाही अजून त्याच्यामध्ये ते गोलवाला पण मस्त वाटतं. पण ते फक्त एवढंच नाही, त्याच्यामध्ये घालायला आपल्याला लेमन ग्रास घ्यावं लागणार दुसरं.
लेमन ग्रास ते कसं म्हणजे?
मग ते अजून त्यापेक्षा महाग मिळतं ना. चल, हो चल, दे पैसे.
हा, म्हणजे स्मेल येतं काय?
हाँ, इसमें लेमन ग्रास लेना पड़ेगा ना हम लोगों को यूज करने के लिए, तो ऐसे ही नहीं, तो खर्च जास्त आहे त्याच्यापेक्षा.
अच्छा, ठीक आहे. बघा मंडळी, ममता किती विचार करते बघा.
चल.
वरती ठेवायचं असं.
हो, इकडे बघा, आता फायनली पैसे देणं चालू आहे. मस्त मस्त अशी भांडी येते बघा इकडे, छान अशी.
छान भांडी.
खूप, हे बघा, खूप छान छान आहेत.
कभी कभी आएंगे फिर आप इधर वापस? कभी नहीं आएंगे
नेक्स्ट इयर ना, साल में एक बार आते हो ना?
ना? क्यों?
Thank you. हाँ, बरोबर है, रिस्पॉन्स अच्छा नहीं बोल तो मिलता है, लेकिन आपका प्राइस भी तो ज़्यादा ही है ना.
इसलिए उनका रिस्पॉन्स. आता इकडे आलोय मंडळी बघा. ममता बघूया काहीतरी वस्तू बघतोय आता.
ते हे टप बघ कुठं असेल तर.
हा हा, टब बघायचं, बरोबर बोललीस. मला जरा वगैरे हात पाय धुवायला बरं पडतं ते, त्यामुळे टब बघतोय मी.
चल तिकडून, चल तिकडून, तिकडे जाऊ.
ममताला एवढं इकडचं काय सामान आवडलं नाही बोलते, चांगलं नाही एवढं काय बोलते. हे बघ, इथे पण एक टब, पण हे जामच मोठे, ह्याच्यामध्ये मी एकटा झोपू शकेल.
हो.
बघा एवढे मोठे टब आहे तिकडे. हा बघ इथे आहेत. हे छोटे आहेत जरा.
बघ ना, यामध्ये प्राइस
काय बोलते, महाग आहे ना?
130, 130.
महाग आहे ना? किती स्वस्त आहे. कैसा है भाई? 200.
और ये वाला?
200.
बघा, हे 200ला आहे. मस्त आहे ना ममता? पण प्राईस जरा जास्त आहे. राजस्थानी अचार. हो, तिकडे ममता, तिथे फॅन्सी फॅन्सी आहे पुढे. चल बघूया जरा. मंडळी, इथे बघा कसे फॅन्सी फॅन्सी आयटम आहेत.
बघा, इथे तुम्हाला ना वस्तू बघायला मिळतील. बघा किती मस्त आहे ते. बघा, रणगाडा, त्यानंतर परत लॅम्प आणि सगळ्या लाकडाच्या वस्तू आहेत, चेअर, खूप छान छान वस्तू आहेत तिकडे बघा मस्त. जसे की ते आधीचे राजवाडे किंवा अशी घरं वगैरे असायची ना पूर्वीची, तिथे कशा असायच्या वस्तू, युनिक वेगळं काहीतरी, तसं मला जरा वाटलं हे त्या टाईपचंच काहीतरी आहे म्हणून. बघा, सगळं लाकडाचंच आहे हे. आणि त्यांना विचारलं आम्ही, तुम्ही कुठून आलात, तर ते म्हणाले काहीतरी उत्तराखंड का असंच काहीतरी म्हणाले, UP का काय त्या साईडचं आहे सगळं म्हणाले, तिकडेच बनतं हे सगळं. तर म्हणाले तिकडून आम्ही दरवर्षी येतो इकडे, असं आमचा स्टॉल असतो तर आम्ही लावतो असं म्हणाले ते. तुम्हाला बघायला मिळेल पुढे पुढे. बघा अजून किती छान छान वस्तू आहेत.
बघा किती मस्त मस्त आहे ते सगळं. हा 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 मसाज करायचं.
हो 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 हेच आहे बघ.
हा, घे ना मग, पाय रगडायला होईल. से शादी करोगे टंग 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 टंग.
यार, बड़े बड़े हरामी लोग आते हैं यार.
क्या हो गया?
देखिए, मार के ले गया साला आंखों के सामने.
ये कैसा है?
ले गया मार के.
मार के ले लिया?
यहीं से चला गया वो.
क्या बात कर रहे?
उमर का सामान बांध रहा था उधर, वो उठा के लेके चला गया.
नहीं ला.
50.
और ये वाला?
बघा मंडळी, ते दादा बोलतायत कोणीतरी इथून चोरी केलं त्यांचं ते जे होतं ना चेस.
और ये वाला?
150 वन.
लाकडी चेस होता, तो चोरी केला दादांचा कोणीतरी.
लाकडी चेस?
हा, बघ ना कशी लोक येतात.
अभी आपका और कितने दिन है ये?
त्याच्यामुळे
कल लास्ट है.
आपल्या एरियाचं नाव खराब होतं ना, असं नाही करायचं. कसं आहे, ते पण कुठे काय विकायला आणतात वस्तू वगैरे.
ये कितने घेते हैं?
हा, घे ना. काय मिळणार आहे करून तुम्ही सांगा, किती दिवस ते पचणार ना. कभी वापस कभी आएंगे आप?
हम अगले साल आएंगे.
अगले साल आएंगे.
असं नाही करायला पाहिजे. कसं आहे आता, ते एवढं मेहनतीने सगळं आणतात. ठीक आहे, प्राईस जास्त आहे म्हणून काय आपण असं नाही करायचं. खूप छान असे इथे अँटिक अँटिक, मला तर आवडलं खूप. बघा, सर्व लाकडाचंच आहे पण खूप चांगलं आहे.
हे बघा, छान असं ना चपाती ठेवायचं हे भांड आहे. आणि दुसरं एक होतं ना, त्याला असं ना अटॅचच होतं आतमध्ये स्टीलचं भांडं, डब्बा कसा असतो तसा लावलेला होता. आणि हे बघा, पूर्णच आहे लाकडाचं, असं छान आहे, पण मला मस्त वाटलं. पण त्याची प्राईस आहे 800 रुपीज बोलले ते मला, 800 रुपये आहे त्याची प्राईस असे बोलले ते. पण छान वाटलं. पण ते कसं आपण धुवू वगैरे शकत नाही त्याला ना, म्हणजे असं तर मग असंच असंच ठेवणार कायम, तर कधीतरी आपण धुणार तेव्हा ते खराब तर होणारच ना.
त्याची अपॉइंटमेंट पण साडे.
मग म्हटलं नको राहू दे, नाहीतर छान होतं ते, आवडलं होतं मला. असे खूप होते वेगवेगळ्या प्रकारचे, पण त्यातल्या त्यात हेच आवडलं होतं, जरा चांगलं वाटत होतं ते.
इथे पुढे तू त्यांना सांगा, त्यांच्याकडे हाय आपला.
हो.
काय आहे बापरे, जुनाटच वस्तू वाटतात सगळ्या.
आता आतमध्ये जाऊन आलो आम्ही आणि आता काहीतरी सामान बघताय म्हणतो, त्याचा पिशव्या घेते.
हे दिसत नाही, हे झालं.
म्हणता.
हे घेते आहे साड्या ठेवण्यासाठी.
अच्छा अच्छा. हा, ओके. ममता अजून एक एक्स्ट्रा मागते काकांकडे, पण काका देत नाहीत. अंकल, एक देतो ना एक्स्ट्रा. ते बघा, अंकल नाही बोलतायत. चला मंडळी, आम्ही निघालो आता घरी जायला. सगळं घेऊन झालं काय म्हणतो, मी आता निघालो आहेत.
उशीर झाला खूप.
हो, असं वाटतं काय काय घेऊ काय नाही ना.
हो, तेच ना.
पण काय करणार.
एकदा गेलं ना का खूपच उशीर होतो.
हो.
मग असं वाटतं अजून काहीतरी घ्यायचंय मला, अजून काहीतरी घ्यायचंय असं होतं मग.
घ्यायचं राहिलं.
त्यामुळे लेट झालं. चला आता निघूया.
चला, थंडी पण लागते, लवकर जाऊया.